आता पुढे आणि मग शिकवायचं आहे. तर साधारणतः अशा लोकांबरोबर मी इथे वेळ घालवलेला आहे की त्यांना सायन्स तर होतं पण ते तत्त्वज्ञानी पण होते. अशा लोकांसोबत माझी सुरुवात झाली आणि आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये कुलगुरू म्हणून आता कार्यरत आहे. तर ही जी कॉन्फरन्स आहे ज्याच्यामध्ये तत्त्वज्ञान ह्या विषयाची आपल्याला इथे जी ओळख आहे अख्ख्या भारताला, जगामध्ये ओळख ही भारताने दिलेली आहे. तर जीवनाविषयकचं तत्त्वज्ञान किंवा धर्माचं तत्त्वज्ञान हे आपण नेहमीच त्याच्याविषयी विचार करतो आणि आपली जी ओळख आहे ते वैदिक तत्त्वज्ञान, जैन तत्त्वज्ञान, बौद्ध तत्त्वज्ञान आणि आपले प्राचीन महान ज्या व्यक्ती झालेल्या आहेत त्यांनी तत्त्वज्ञानाची ओळख खरंच भारताला दिलेली आहे आणि जगालाही दिली. त्याच्यामध्ये विवेकानंद आहेत, योगी अरविंद आहेत. तसं विज्ञान आणि तत्त्वज्ञान यांचा जर आपण संबंध बघितला तर तो घनिष्ठ आहे, ज्याच्यामध्ये जे फिजिसिस्ट होते अरिस्टॉटल, ते एक तत्त्वज्ञानी पण होते. तर साधारणतः सायन्स, फिलॉसॉफी, सायकॉलॉजी आणि अलीकडच्या काळामध्ये आपण स्पिरिच्युअलिटी म्हणतो, तर याची कुठेतरी सांगड घालायला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने मला वाटतं तत्त्वज्ञान विभाग आणि बरेचसे सायन्स विभागाच्या लोकांचं जुळतं, कारण तसं विषयाशी जास्त घेणं नसल्यामुळे कॉम्पिटिशनही नसते, पण ते तत्त्वज्ञान शिकवतात, हे त्यांना सायन्स शिकवतात, बऱ्यापैकी दुरावा असतो पण एकत्र येण्याचा प्रयत्न करतात आणि एकमेकांना समजून घेतात. असेच आपल्या तत्त्वज्ञान विभागाचे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील जे शिक्षक होते त्यांचा आमच्या फिजिक्सच्या लोकांशी बऱ्यापैकी संबंध होता आणि ते यायचे, आम्ही एकमेकांशी डिस्कस करायचो आणि त्यातनं कळायचं की नेमकं सायन्सचा आम्ही ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला आम्ही फक्त आलेले जे ऑब्झर्वेशन्स असतात त्याच्यावर आम्ही आधारित आम्ही बोलतो, पण हे लोक त्याच्या पलीकडे विचार करतात, स्वतःमध्ये बघतात आणि जगामध्ये बघतात की how myself I can look at in the entire society. तर याच्यात सोसायटल आस्पेक्ट खूप मोठा आहे. तर स्वतःची बौद्धिकता, तत्त्वज्ञान ज्यावेळेला मी विचार करतो त्यावेळेला मी सोसायटीचा विचार करायला पाहिजे आणि तिथे मी कुठे बसतो. आणि अलीकडच्याच काळामध्ये एक नवीन पुस्तक प्राध्यापक डॉक्टर भूषण पटवर्धन जे UGCचे व्हाईस चेअरमन होते त्यांनी लिहिलेलं आहे, जिनोम टू ओम, ज्याच्यामध्ये त्यांनी modern science to meta science, कारण अलीकडे ओल्ड सायन्स, मॉडर्न सायन्स आणि मेटा सायन्स आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आपण ज्यावेळेला याचा विचार करतो त्यावेळेला असं लक्षात येतं की या सर्वांची सांगड घालून ज्यावेळेला आपण विद्यार्थ्यांपर्यंत त्यांना परिपूर्ण करण्यासाठी ज्यावेळेला विचार करू त्यावेळेला मला वाटतं साधारणतः सायकॉलॉजी, फिलॉसॉफी ह्या विषयाकडे बघायला पाहिजे, कारण तिथनं खरं जीवनाची तुम्हाला अर्थ कळतो की म्हणजे बऱ्याच वेळा असंही होतं की चार गोष्टी इंग्लिशमध्ये चांगल्या बोलता आल्या म्हणजे त्याला जीवनाचा अर्थ कळतो असं नाही आहे, पण त्याला स्वतःचं ज्यावेळेला फिलॉसॉफी करते त्यावेळेला तो दुसऱ्यांचा विचार करतो आणि त्यावेळेला तो समाजाचा विचार करते ती व्यक्ती, आणि त्या दृष्टीने मला वाटतं ह्या विषयाकडे बघायला पाहिजे. या विषया संदर्भात ही जी इथे राष्ट्रीय कॉन्फरन्स आपण इथे आयोजित केलेले, त्याच्यामध्ये मला नक्की माहिती, काही लोक मला माहिती की त्यांना मी बघितलेलं आहे ॲज अ स्टुडंट म्हणून, कारण अजूनही मी स्वतःला स्टुडंट म्हणून समजतो, कारण प्रत्येक ठिकाणी जातो त्यावेळेला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, तिथनं आपण काहीतरी शिकतो आणि पुढे त्याच्यातला चांगल्या गोष्टी आचरणात आणतो. तर हे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये "Path of knowledge is the light" असं त्यांची साधारणतः भावना आहे. त्याच्यामध्ये ते मी कोण आहे, बॉडी ऑर सोल, याच्याविषयी त्यांनी बऱ्यापैकी तिथे माहिती दिलेली आहे. तसेच death and beyond, whether it's a beginning or end, अशा गोष्टीचा त्यांनी तिथे उहापोह केलेला आहे. आणि साधारणतः हेल्थ म्हणजे काय, त्याच्यामध्ये त्यांनी फिजिकल हेल्थ, मेंटल हेल्थ, नंतर सोसायटल हेल्थ आणि त्याच्यामध्ये सोसायटल हेल्थबरोबरच त्यांनी मानसिक हेल्थ याच्याविषयी थोडासा विचार केलेला आहे. आणि ज्यावेळेला अशा गोष्टींचा मांडणी एखाद्या पुस्तकात होते, त्याच्यामध्ये सायन्स, फिलॉसॉफी, सायकॉलॉजी आणि त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेला विचार करतो की सोसायटीला आपण काय देणार आहोत, त्याचा विचार होतो. अशा प्रकारचे हे एक 3 दिवसीय शिबिर आहे, ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आदानप्रदान होईल. फक्त मला इथे एक सजेशन असेल की पुढच्या वेळेला जरा सायन्सचे लोक याच्यामध्ये घ्या की ते काय विचार करतात, कारण आपल्याच डोमेनमध्ये आपण डिस्कस करतो, त्यामध्येच ज्या वेळेला डिस्कस होतो त्यावेळेला आपल्याला आपली कल्पना माहिती असते की आपला परीघ किती आहे. पण परिघाच्या बाहेर ज्या वेळेला आपण जाऊ त्यावेळेला असं लक्षात येतं की ते लोक ह्या प्रवाहात कसे आणता येतील आपल्याला. कारण शेवटी ज्या वेळेला ते सायन्स विद्यार्थ्यांना शिकवतात त्यावेळेला कुठेतरी त्यांनी ह्या विषयाची सांगड त्यांच्या सायन्समध्ये घालून त्यांच्यापर्यंत पोचवायला पाहिजे. नाहीतर फक्त तत्त्वज्ञान विषय आणि ते घेणारे शिक्षक फक्त त्याचा विचार करतील, त्याच्याऐवजी सर्वांना एकत्र येऊन, आणि मला वाटतं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये याची सांगड घातलेली आहे की जे सायन्सचे विद्यार्थी त्यांना आउट ऑफ बॉक्स जाऊन दुसऱ्या विषयाचे त्यांना कसे घेता येईल. कारण बऱ्याच वेळा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा विचार करताना वर्कलोड कमी होईल का, काही होणार नाही आहे. कारण ज्या वेळेला विद्यार्थी तत्त्वज्ञान शिकायला येतील त्यावेळेला त्यांना खरंच जीवनाचं तत्त्वज्ञान कळेल की काय आम्हाला करायचं आहे पुढे जीवनामध्ये. अदरवाईज पैसा कमवणे, सुखी राहणे सगळ्यांच्या जीवनात आहेच मुळी, पण खरा विचार केला की मी कोण, मी खरंच सॅटिस्फाईड आहे का? म्हणजे basically satisfaction comes from this particular subject where we really understand की importance of all this subject, okay, in the end, in the life in true sense. तर त्या दृष्टीने मला वाटतं विचार आणि डिस्कशन व्हावं आणि पुढच्या वेळच्या कॉन्फरन्सला नक्कीच मला वाटतं हे मल्टीडिसिप्लिनरी असावं, ज्याच्यामध्ये सायन्सचे लोक असायला पाहिजे, सोशल सायन्सेस आहेतच, पण त्यावेळेला ज्या वेळेला हे क्रॉस डिसिप्लिनरी डिस्कशन होईल त्यावेळेला in true sense will be reaching to the society. With this brief, once again I am thankful to the Shipra मंडळी की ज्यांनी मला अजून त्यांच्याशी जोडून ठेवलेलं आहे आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत नक्कीच स्वतःला परशुरामाई समजून इथे येत राहील. मला फक्त पुढची कॉन्फरन्स आणि त्याचाही फोन कॉल येत होता, त्यामुळे मी मधनं थोडा डिस्टर्ब झालो, पण नेव्हरदलेस एक कुलगुरू म्हणून मला हे वाचायला लागतं, पण त्याच्या आधी मी कधी जास्त वाचन केलेलं नव्हतं, कारण फक्त आपला सब्जेक्ट आणि आपला ग्रोथ याच्यात आपण बऱ्यापैकी विचार करतो, पण बियॉन्ड that ज्या वेळेला आपण विचार करतो, आणि मला वाटतं हेच आता विद्यार्थ्यांपर्यंत नवीन शैक्षणिक धोरणामध्ये दिलेलं आहे. जाता जाता आणखी दोन गोष्टी सांगतो की साधारणतः आम्ही सायन्समध्ये ॲप्रोप्रिएट टेक्नॉलॉजीवर बऱ्यापैकी भर देतो की reaching to the society where people matters. कारण काय होतं की जे रिसर्च चालू आहे तो थोड्या वेळामध्ये उच्च शिखर गाठणे किंवा लाँग टर्म रिसर्च किंवा शॉर्ट टर्म रिसर्च असं आपण म्हणतो. तर लाँग टर्म रिसर्च हा जुना जो डेटा असतो त्याच्यावर आधारित असतो आणि त्याचा विचार करून आपण त्याच्यात काही सुधारणा करायची असेल तर लाँग टर्म. पण शॉर्ट टर्ममध्ये जर बघायचं तर साधारणतः ज्यावेळेला प्लास्टिक बॅग ह्या मार्केटला आल्यात तर ते शॉर्ट टर्म गोल होतं की मला आता कुठेही जायला प्लास्टिक बॅग म्हणजे बॅग न्यायची गरज नाही, मला प्लास्टिक बॅग मिळते. पण त्याचा ज्यावेळेला विचार झाला त्यावेळेला ह्या प्लास्टिकचं विघटन आणि त्याचा पुढे काय परिणाम होतील याचा कुठेही विचार झालेला नाही आहे. तर आत्ता जे मायक्रोप्लास्टिक पाण्यामध्ये आपल्याला येतं आहे ज्यामुळे हेल्थला इश्यू आहे, तर अशा प्रकारच्या डिस्कशन अशा कॉन्फरन्समध्ये व्हावं अशी अपेक्षा आहे. कारण मी फिजिक्सचा विचार करताना त्यावेळेला आम्ही म्हणतो की टाईम अँड डायरेक्शन म्हणजे आणि स्पीड. बेसिकली आपण एखादा विषय घेऊन कुठल्या स्पीडने जातो आहोत, कुठल्या डायरेक्शनला जातो आहोत आणि किती वेळात आपल्याला ते गाठायचं आहे, पण ते गाठत असताना त्याचे फायदे आणि तोटे याचाही विचार कुठेतरी व्हायला पाहिजे. आणि याचा ज्या वेळेला नक्की विचार होईल त्यावेळेला खरं तत्त्वज्ञान हे लोकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं. त्यामुळे सायन्सचे लोक ज्या वेळेला विचार करतात त्यावेळेला त्यांनी यांच्याबरोबर एकत्र बसून कुठेतरी मला वाटतं over the cup of tea किंवा ओव्हर the coffee discussion व्हायला पाहिजे. आणि अशा प्रकारे ज्यावेळेला डिस्कशन होतील त्याच वेळेला मला वाटतं विकसित भारत जे आपण म्हणतोय 2047 त्याचं खरं स्वप्न खऱ्या अर्थाने हे पूर्ण होईल असं मला वाटतं. मला माफ करा कारण मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, पण मला नक्कीच.